टाकेवाडी मैदानाचा एक नंबरचा मानकरी दुसरं खोंड आहे मित्रांनो बब्या डॉन. त्याची शरीराची रचना बघितली ना, म्हणजे त्याकडे बघितलं की म्हणणार नाही कोणी बाबा यो बैल पळत असेल, म्हणजे खाली जाताना म्हणजे त्याची त्याची जर कांता बघितली मित्रांनो, म्हणजे त्याचे पाय बघितले तर त्याला पळायसाठीच सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो. पाय मजबूत, बांधा मजबूत आहे, सगळ्या गोष्टी, पण एकदम साधवाट की बाजारात गेल्यावर अनेक लोक म्हणणार, बाजारात गेल्यावर कोणी मागणार नाही, म्हणजे इतकी त्याचं म्हणजे कोणी मागणार नाही 100% बाजारात, एवढं म्हणजे साधा बैल आहे. पण त्यांना दाखवून दिलं की बाबा मी कमी पळत नाही. मला वाटते पेडगावच्या पुसेगावचं मैदान मित्रांनो, पुसेगावच्या मैदानावर त्यानं आदत मध्ये लहान असताना एवढी एवढीच वासरू तवा गट काढला होता पुसेगावच्या मैदानात. तेव्हापासून अनेक लोक ह्याला म्हणजे मागण्यासाठी अनेक लोक अशी पण म्हणली की बाबा ही साधा आहे, पेटतोय तेव्हा, पण हे असं आहे की पेटलं की इजत नाही. आणि आता बघताय कंटिन्यू मित्रांनो जायला तिथं गुलाल आहे त्याचा. आणि टाकेवाडीच्या मैदानावर हे दुसरं वासरू आहे आणि आदत घेऊन त्यानं एक नंबर केला. तर याची मुलाखत घ्यायसाठी आपण आलोय आंधळीत, चला बघूया.
आणि कांदा उचलून आमच्या पैसे दिले.
बर.
आता एक पोरगा या बाबा लाकड कापाय जातंय त्यातनं पैसे देतय बरं आपलं न्या. बैल न्या आपला कुठे बी.
हम्म. बर, पण लोक साधा आहे म्हणते त्याला.
नाही साधा.
न साधा आहे, दिसायला साधा आहे का नाही?
हा, दिसाय साधा.
बर, काल एक नंबर झाला मावशी, मग काय 61,000 रुपये आणले ते दिलं का नाही तुमच्याकडे?
आता कुठला अजून आमच्याकडे तर पोर राहते की काय.
बर, अजून कुठे एक नंबर केला तिनं?
अजून बाळूमामात केला इथं.
बाळूमामाच्या मैदानात.
हो, बाळूमामाच्या मैदानात एक नंबर.
बर, मग आता कसं म्हणजे चर्चा कशी असते माणसांची, किंवा तुम्हाला कसं वाटतंय बाबा एक एक दोन मैदानात एक एक नंबर केला?
नाही, आमची पोरगी का नाही ही बोलली का एकच नंबर करते. आमची पोरगीने काल कानात सांगितलं, बाब्या आपला एक नंबर कर.
हम्म.
आमची पोरगी एक नंबर म्हणले का नाही. बाळूमामात बी सांगितलं होतं परत.
हम्म.
म्हणली हा बाब्या कानात सांगितलं आमच्या ह्या पोरीने, बाब्या एक नंबर कर आमचा.
हम्म. हम्म.
मग केलाच बाब्या.
काय सांगितले गे? काय सांगितले?
बबे एक नंबर.
होय,
हा, आणि पाया पडते. एक गाच चालते.
मग तुझ्यासाठी एक नंबर केला का काय? बर, तर मित्रांनो बब्या डॉन 302 बाब्या डॉन म्हणते ती, परंतु हे जी काय वेगळं आहे मित्रांनो, साधा बैल, परंतु त्याकडे बघितलं की म्हणणार कोण पळल म्हणून कोण म्हणजे म्हणणार नाही. आणलेलं कितीला मला सांगा?
घेतलेलं 15,000ला.
15,000 घेतलं आणि मग परत विकाय नेलं वे?
हा. विकाय नेलतं.
किती किती दिवस किती महिने सांभाळून परत नेली काय?
किती एक दीड महिना सांभाळलेलं.
बर मित्रांनो बघा, मला सांगा घेतलेलं कुठनं मला सांगा?
घेतलेलं त्या शिंदीतच घेतलेलं.
बर.
घेतलं एक 15 दिवस झालं, घरची म्हणायला लागली कशाला हा नाद पाहिजे.
हं.
मग नेलं सांगोल्याला विकायला तर 14,000लाच मागायला लागलं, लॉस परत भाडं.
हम्म.
मग त्या खर्चासाठी परत माघारी आणलं. परत म्हणलं इथं आमच्या इथं फाटी होती, त्या फाटीवर फेरं काढलं, शहरा ड्रायव्हर आंधेकर होता.
हम्म. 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 हम्म.
परत ना घोड्यासंग फेरं काढलं, तिथं वाटला पोहतोय.
हम्म.
मग परत आपलं पळत पळत म्हणलं फेरं काढत काढत घोड्याला जास्त पळायला लागला की मग आमचा इथं आमचा बंधुराज आहे, त्यांचा नंदी म्हणून होता बैल, तोच ह्याचा हेडमास्तर आहे.
हम्म. हम्म.
मग त्या संग फेरं काढलं आणि मग जास्त पळायला लागला, ओपनला गट काढला दोघांनी, नंद्यानं दोघांना महिमानगडात.
हम्म. कुठं? बर.
मग तिथनं ठेवला त्याला.
बघा मित्रांनो, 15,000ला घेतलं, 14,000ला मागायला लागली, भाडं उडावं बसते म्हणून माघारी आणलं. जाऊ द्या जरा, असं तसं खर्च होईल तर होऊ द्या, परंतु त्याच बैलांना आज ही दिवस दावलं तुम्हाला. किती मैदानात राहिला आतापर्यंत?
आतापर्यंत 20-25 गुलाल आहेत त्याचं.
आणि आता दाताला कसा दुसरा?
दुसरा आहे.
म्हणजे वाटत नाही दुसरा असल्या, मोठा बैल असल्या वाटतोय.
हा, आदत मध्ये फक्त एक नंबर आम्हाला आधी इथं बाळूमामाचा झालेला आंधळीत, आणि आदत मध्ये 2-3 नंबर झालं. दिगंजीचे रायफल आहे का ना 51-51 त्यांच्या संग झालं.
बरं, आता दुसरं झाल्यापासून किती गोल आली?
दुसरं झाल्यापासून कालचा चौथा पाचवा गुलाल आहे.
आणि एक नंबरचा?
एक नंबरचा दुसरा आहे.
अजून कुठे एक नंबर केला?
एक नंबर टाकेवाडी आणि आंधळी.
आदत मध्ये ते एक नंबर केलता ना?
हो.
नाही, दुसरं झाल्यापासून एक नंबर कुठे झाला?
दुसरा झाल्यापासून काल टाकेवाडीत एक नंबर केला.
कालचा. बर, वाटत होतं एक नंबर होईल?
नव्हतं वाटत की, पण झाला नशिबाने एक नंबर.
काय हो सांग चाल या वासराच्या ह्याच्याबद्दल काय सांगचाल?
वासराचं म्हणजे वैशिष्ट्य कसं आहे माहिती आहे का, तो लहानपणापासूनच त्याला म्हणजे शरद ड्रायव्हर आंधळीच आहेत ना आमचं, त्यांनी लहानपणापासून अक्षय त्यांच्या घोड्यासंग असं पहिल्यापासून शिकवला. आणि कसं आहे, त्याला घोड्यासंग त्याची गती भरपूर वाढवली. आणि मग नंतर काय झालं, नंतर नंद्यासंग आणला आमच्या बैलासंग, आणि त्याच्यानंतर मग तो सुराला लागला, गटी काढायला लागला. मग पहिल्या स्टार्टचा गुलाल आमचा बरडमध्ये आमचा सुलतान म्हणून बैल आहे, बरडमध्ये त्या संग पहिला गुलाल झाला.
सुलतान आपला या तुमचा घरचा?
हा, सुलतान संघ म्हणजे आपली घरचीच ही सगळी बैल घरचीच आहे ती, ती काय लांबच आहेत कोण नाही, बाब्या घरचा सुलतान, सगळी 4-5 बैल आमची घरचीच आहे ती. पण सगळ्यात जास्त सहकार्य आमचं शरद ड्रायव्हरचं आम्हाला भरपूर आहे.
बर.
पहिल्यापासून सुलतानला त्यांनी शिकवलं, बाब्याला त्यांनी शिकवलं. आणि वैशिष्ट्य म्हणजे असं आहे ह्या बैलाचं, त्याला ज्या पटीत बैल लागल त्या पटीत तो गती लावतो, स्पीड लावतो. आणि असा शहाणा बैल, वासर घेऊन सुद्धा शहाणापणात बैल पळतो आणि दुई खांदी पळणारा बैल आहे.
बर.
काही सुद्धा अडचण नाही त्याची कुठल्या.
दुई खांदी बाहेरनं पळतोय तुमचा सुलतान, दोन्ही खांदी आतलाय, बरोबर?
हा, दुई खांदी आपला आतला आहे.
पण ती गाडी पण जुळते चांगली.
हो, जुळती जुळती गाडी काय एक दोन मैदानाला ती गाडी राहिलीच राहिली. आम्ही हाणली दोन मैदानाला, आदत मध्ये राहिली, आता दुसऱ्यात बी राहिलीच गाडी ती.
बर, अनेक मला सांगा, ह्या बैलाकडे बघितलं, किंमत केली एखाद्याने बैलाची किंमत केली?
किंमत आदत मध्ये केली ते. आदत मध्ये निमसोडच्या मैदानात पळालो ना, आणि पटरवाडीला ही जो कबूल आहे का ना, त्यांच्या बाल्यासंग पळालो त्यावेळेस 17.5 लाख रुपयाला मागितला तिथंच पुण्यावाल्यांनी आदत मध्ये.
17.5 लाखाला पुण्यात मागितला मित्रांनो.
आदत.
पण लोकांना तुम्ही सांगितलं विश्वास पटणार नाही, म्हणजे वाटणार की याला ही साधा बैल एवढा 17.5 लाखाला कसं काय मागितला?
नाही मागितला त्यावेळेस.
आता तेव्हा मागणी परत का तुम्ही द्यायच नाही म्हणून सांगितलं?
नाही, ते द्यायचंच म्हणून नाही सांगितलं. फोन येतात पण आपण द्यायचंच नाही म्हणून सांगितलं.
बैलाचा पाय मजबूत आहे मित्रांनो, आणि पाय मजबूत म्हणजे पळायचा बांधा म्हणजे एकदा ही वस्तू आहे ना, म्हणजे ही बैल एकदा पेटला की इजत नाही.
हा, एकदा पळायला लागला परत थांबत नाही.
आणि आता परत एक नंबर कंटिन्यू करतोय किंवा मोठ्या पायऱ्या तुम्हाला तरी पळायला भेटलं नाही मला वाटतं.
नाही, मोठ्या पायऱ्यात आमचा जास्तीत जास्त मोठा पायरा निमगावचा सावकार. त्याच्या पुढचा मोठा पायऱ्यात पळालोच नाही.
बर, नेमगाव सावकार बरोबर किती नंबर झाला काय?
निमगाव सावकार बरोबर एक वेळेस 4 नंबर झाला आणि एक वेळेस 2 नंबर केला. आदत मध्ये दोन नंबर केला आणि आता दुसऱ्यात चोराड्याला पळालो तेव्हा 3 नंबर 4 नंबर झाला.
काका काय हो, म्हणजे आता पोरांनी वासरू आणलं त्यावेळेस तुम्ही म्हणला कशाला आणलंय काय, माघार नाही गेली ती 14,000ला मागितलेलं, पण आता काय वाटतंय तुम्हाला द्यायचं कसं? म्हणजे एवढं चांगलं पळतंय, तुमची परिस्थिती नाजूक आहे, त्या पद्धतीने दिलं पाहिजे. माझं म्हणणं आहे की एक कसं आहे, अनेक लोकांचं म्हणजे गरीब हटती ना.
नाही, काय माहितीये का, सर्वप्रथम ह्या आमच्या गरिबाच्या नंदीपशी, महादेवाच्या नंदीपशी आला आणि आमच्या माणगंगा एक्सप्रेस बब्या डॉन पशी आल्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या चॅनलचं आणि तुमचं आमच्या सर्व बैलप्रेमी रसिक तर्फे तुमचं हार्दिक अभिनंदन. आणि हे कसं आहे, आम्हाला हाय गरिबी, पण किती समजा 2 लाखाला आणि 4 लाखाला इकडं तरी काय ते आपल्यापाशी राहते का? राहत नाहीत. पण एक आपलं महाराष्ट्रामध्ये आपलं नाव होतंय म्हणून आम्हाला ठेवायचं, बाकी विकायचं नाही.
बरं, आता चांगली किंमत दिली पण.
हा, नाही येईल की किंमत, पण किमतीपाशी काय करायचं आपण गरीबातनं गरीबाचं हे गरिबीतनं सांभाळायला आहे. आपल्याला पैसा विकायचं नाही, पैशासाठी आपल्याला काही करायचं नाही.
बरं. मला सांगा, खाली जायला वगैरे कसं आहे बैल किंवा शहाणा बैल आहे ना?
एकदम शांत आहे. कालचे तिन्ही फेरे मी खाली घेऊन गेलतो. काही नाही.
सुट्टी तुम्ही करता का?
सुट्टी नाही, किरण चव्हाण.
बर.
हा सुट्टी करतो.
पण लय शहाणा बैल हा?
हा, लय शहाणा बैल.
अंगावर घेऊन पळतंय कसं?
हो, अंगावर घेऊन.
कालचं दुसरं काल तुम्ही दुसरा आहे किंवा आदत टॉपचा आदत म्हणजे मागायचा म्हटलं तरी अनेक लोक म्हणतात की बाबा तुमचा दुसरा आहे आणि आपला आदत, म्हणजे बैला संघ चौशा बैलाला जेवढी मागणी आहे तेवढी दुसऱ्याला नाही ना म्हणणार, दुसऱ्या संघ कुठं पळायचं. पण काल कसा पायरा झाला कालचा?
कालचा पायरा ह्या ते विशाल चव्हाणनी केलता.
बर.
स्वतः मालकांनी.
बर.
गाडी चांगली पळाली ती.
मित्रांनो, खूप छान बैल पळतोय आणि इतक्या दिवस अंधारात राहिला. बघू शकता या साईडला जर आला तुम्ही तर एक नंबरचा बैल आहे. म्हणजे लोकांना त्या बघण्याकडं त्याकडे बघून वाटणार नाही की बाबा यो बैल म्हणजे वाटणार साधा बैल आहे, साधा आहे, पण त्याचा जर ढेंगा बघितले किंवा त्याची पळण्याची गती बघितली तर मित्रांनो भल्या भल्यांना मन म्हणजे त्या बैलावर बसेल असं बैल आहे. चला, धन्यवाद.